तर मित्रांनो, रोज जेवणाच्या टायमाला येतो हे आमचा बाब्या, नाव आहे बाब्या. तर मी रोज दूध चपाती खातोय मित्रांनो, तर बरोबर टायमावर येतोय. बाब्या इकडे बघ, आपला vlog चालू आहे बघ, बोल काहीतरी बोल. मित्रांनो, आम्ही चाललोय अभ्यासाला. हे बघा आपले मित्र, पोलीस भरतीचा अभ्यास करतोय आम्ही. खराब विकेट, परिस्थिती खराब आहे, गरीब आहे. काय बसवतो आहे कसं
परिस्थिती कशी गरीब असेल काय पण सांगता ब्लॉगरच ना.
ब्लॉगर काय पण सांगताय.
नमस्कार मित्रांनो, मी विकास विष्णू शेप आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे.
तर आम्ही आलोय मंदिराला दर्शन करायला. काय विक्याला सोडायला आलोय आम्ही. विक्याची रूम इथं आणि विक्याची रूममेट सगळे पोलीस आहेत. किती पोलीस आहेत रूमवर? चार जण. चार जण. गुड मॉर्निंग, जय शिवराय मित्रांनो. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. तर आज आहे सगळ्यात खास दिवस म्हणजे सहा जून, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा आहे. मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे महाराष्ट्राची एक प्रकारची दिवाळी, कारण ह्या दिवशी म्हणजे सहा जूनला आम्ही दोन वर्षाखाली रायगडला गेलतो. तर तो दिवस मी कधी विसरणार नाही. एवढा खास दिवस होता, एवढं भारी वाटलं तिथं वरी गेल्यानंतर. वरी जाण्यासाठी तीन ते चार तास लागले आम्हाला, कारण एवढी गर्दी होती. तर हा दिवस मला अजून आठवतोय. सहा जून आला की माझ्या अंगाला काटे येतात की छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा प्रत्येक शिवभक्तांनी रायगडला गेलं पाहिजे आणि बघितलं पाहिजे की कशा प्रकारे साजरा केला जातो, काय नाही, आपली संस्कृती जपली पाहिजे. तर मित्रांनो, चला आजचा दिवस बघू कसा जाईल. सकाळचा नाश्ता रेडी आहे मित्रांनो आपला. तर बघू शकता नाश्त्यामध्ये काय काय असतं. भिजवलेले हरभरे असतात, रात्री भिजू घालायचे आठ नऊ वाजता. त्यानंतर सात ते आठ बदाम, देशी गूळ आणि झालं. आणि उद्या असणार आता मटकी किंवा मूग, असं काय ना काय डेली मित्रांनो एक कोणतं तरी एक कडधान्य खायचे. आणि मित्रांनो, गेल्या तीन ते चार महिने झाले मी हेच खातोय. शिरा, उपीट, पोहे हे सगळं पूर्णपणे बंद केलेलं आहे. फक्त बाहेर गेलं तर खातोय मी, पण घरामध्ये नाही. घरामध्ये फक्त हेच खातोय मी सकाळी नाश्त्याला. आणि दहा ते साडेदहा वाजता जेवण करतोय. तर मित्रांनो, रोज जेवणाच्या टायमाला येतो हे आमचा बाब्या, नाव आहे बाब्या. तर मी रोज दूध चपाती खातोय मित्रांनो, तर बरोबर टायमावर येतोय. आणि उरलेलं अर्धी वाटी दूध मी ह्याच्यासाठी देतोय पूर्ण. तर ह्याचं पण पोट भरतंय आणि माझं पण. होय बाब्या, बाब्या दूध पिलंय आता, चाललंय आता बाहेर. दूध पिल्यावर थांबत नसते. बाब्या इकडे बघ, आपला vlog चालू आहे बघ, बोल काहीतरी बोल बोल. जा बे, कुठलं शाना असेल म्हणत असेल मला येऊ. मित्रांनो, आम्ही चाललोय अभ्यासाला. हे बघा आपले मित्र, पोलीस भरतीचा अभ्यास करतोय आम्ही.
चला, आपली गाडी तिथे लावलेली आहे आणि जाऊ आता अभ्यासाला. इक्या, अबे इक्या गेला का घरात? ए इक्या, इथं vlog चालू आहे, इकडे vlog चालू आहे आपला.
पुसलं ना.
विक्या विक्या आला घरात ना बाहेर. बॉस आमचा पेशंट आहे, पायाला लागलेला आहे, आता गाडी चालवणार आहे.
खूप
उघड की.
खूप बिकट परिस्थिती आहे.
परिस्थिती खराब, बिकेट परिस्थिती खराब आहे, गरीब आहे. काय बसवतो प्रसंग
परिस्थिती कशी गरीब असेल काय पण सांगता ब्लॉगरच ना.
ब्लॉगर काय पण सांगताय.
नमस्कार मित्रांनो, मी विकास विष्णू शेप आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तुमच्या चॅनलवर शुभम ब्लॉगवर एकच सांगू इच्छितो की कष्ट करत राहा, यश हे हमखास मिळणार. आमचा आवडता प्लेअर म्हणजेच तुमचे साहेब विराट कोहली यांनी अठरा वर्षानंतर कप जिंकल्याबद्दल तब्बल दोनशे मुलांना मी आज चहा वाटप करणार आहे.
यू. हम्म.
ओ my God.
मुस्कुराए हमेशा छुपाए गम,
हा,
हम्म.
जिन्होंने हमें ठुकराया उसे वक्त बताएगा कौन है हम.
अरे वा वा वा. तर आम्ही आलोय मंदिराला दर्शन करायला. कोणतं मंदिर आहे विक्या?
लक्ष्मी देवी मंदिर सोलापूर, देव आहे तर सगळा. गॉड is real.
देव आहे तर सगळं आहे, बरोबर आहे भाई. या
अरे, कापूर हातात ठेवून ओवाळायचं.
कापूर कुठे दिला? कापूर पण आहे त्यात.
हा
मग काय इथं साधं वाटत आहे?
असा हातावर ठेव कापूर.
नारळावर ठेवून ओवाळणार.
हा,
काय पण सांगता.
ए, नारळावर ठेवून ओवाळत नसते तर.
असा हातावर घे कापूर. बघितला नाही पिक्चर मध्ये?
पिक्चर बघतो का नाही साऊथचे?
तर मित्रांनो, आपला विक्या भाई काहीतरी बोलणार आहे. तर भाई,
तर माझं एवढंच म्हणणं आहे की God is real, God plan everything. देव जे करतो ते चांगल्यासाठी करतो असं माझं तर म्हणणं आहे. तुम्ही पण एकदा देवाच्या सान्निध्यात येऊन बघा, जप करा, देवाला जावा, आशीर्वाद घ्या त्यांचा.
हा, असं नाही की देव नाही, लय जण म्हणते देव नसतंय.
नाही नाही, ते चुकीचं आहे. जे म्हणतात ना देव नाही आहे, त्याने सांगावं का नाही आहे.
हा हा,
तर God is very important in the life.
मग
देव असणं खूप गरजेचं आणि देव आहे असं मला तर वाटतं, कारण मी ते अनुभवलंय.
बरोबर आहे की.
एकदा तुम्ही पण अनुभवा, तेव्हा तुम्हाला कळेल.
हम्म, हा.
जय महाराज.
तर मित्रांनो, अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे. तर आम्ही चाललोय आता अभ्यासाला. चला तर भेटूया पुढं. काय विक्याला सोडायला आलोय आम्ही. विक्याची रूम आहे इथं आणि विक्याचे रूममेट सगळे पोलीस आहेत. किती पोलीस आहेत रूमवर?
चार जण.
चार जण.
पाचवा आता यो on the way.
यावंच लागतंय.
फक्त पोलीस नाही, Q R T
Q R T हा.
Quick reaction team.
police plus Q R T. आपलं हे द्या, सचिन ढवळे द्या. अंकल
त्याने जसं स्टार्ट करणार आहे बेसिक पासून.
ते वसीचे एकदम हे.
तर गाईज, आजचा vlog इथं समाप्त झालेला आहे. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला? नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओ शेअर करा. चला bye, good night, take care मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.